माऊली. साऱ्या भक्तांची माऊली, तू गदीनांची सावली. आई हा केला धावली, भक्त नवसाला पावली. अश्विन शुद्ध प्रतिपदेला बैसली सिंहासनी. अश्विन शुद्ध प्रतिपदेला बैसली सिंहासनी. आई तुझा गोंधळ, आई तुझा गोंधळ, आई तुझा गोंधळ वाजवून संबळ घालतो या हरी भजनी. आई तुझा गोंधळ वाजवून संबळ घालतो या हरी भजनी. साऱ्या भक्तांची माऊली, दीनांची सावली. अश्विन शुद्ध अश्विन शुद्ध प्रतिपदेला सिंहासनी बैसली. अश्विन शुद्ध प्रतिपदेला बैसली सिंहासनी. आई तुझा गोंधळ, अग आई तुझा गोंधळ, आई तुझा गोंधळ, आई तुझा गोंधळ वाजू घालतो या हरी. कृतयुगात तू हा कृतयुगात तू पार्वती, कृतयुगात तू पार्वती. तुझ सुरवर मुनिजन भजती, तुझ सुरवर मुनिजन भजती. नमस्कार. या ठिकाणी आमचे गुरुबंधू प्रदीपजी गुरव आलेले आहेत. जोरात एकदा सगळ्यांनी त्यांचं स्वागत करा टाळ्या वाजवून. बुवा वरती या ना. बघा, कृतयुगामध्ये पार्वती आई काय केलं? पार्वती आईने सगळ्या दुष्टांचा संहार केला, दैत्यांचा नाश केला. दुर्गासूर दैत्य एवढा उन्मत्त झाला, सगळ्या देवांना त्याने बंदिवान करून टाकलं. सगळ्या देवांची त्रिधा त्रेधा तिरपीट उडाली बघा. पण त्यावेळी शंभू महादेवाने सांगितलं की ह्याला जर मारायचं असेल, हा कोणाच्या हातून मरणार नाही दुर्गासूर, त्याला फक्त बाईच मारू शकते, ह्याला मरण फक्त बाईच्या हातून आहे. आणि त्यावेळी पार्वती आईला विनंती केली सगळ्या देवानी. पार्वती आईने आपल्या सगळ्या दासी पाठवल्या, काळरात्रीला पाठवली, वटरक्षीला पाठवली, वटरक्षी सगळ्या जणी गेल्या लढायला दैत्यांबरोबर आणि देवही सगळे लढतायत. पण काय व्हायचं, शुक्राचार्य दैत्यांचा गुरु काय करायचा, जेवढे राक्षस मरायचे त्या सगळ्यांना पुन्हा जिवंत करायचा संजीवनी विद्या टाकून. त्याच्यामुळे देव हतबल झाले. मग काय केलं बघा, या वटराक्षीने काय केलं, त्या शुक्राचार्याला उचलला आणि आपल्या गुप-, गुप्तांगामध्ये ठेवला, लपवून ठेवला. कुठे? गुप्तांगामध्ये. त्यामुळे तो भ्रष्ट झाला आणि मग त्याची संजीवनी विद्या चालेनाशी झाली. आणि मग काय झालं, पार्वती आईने या भस्मासुराचा वध केला, दुर्गासुराचा वध केला, म्हणून तिला दुर्गा माता म्हणतात. आणि प-, शंभू महादेवाने तिला वर दिला की आजपासून अश्विनी शुद्ध प्रतिपदेला तुझी जिकडे तिकडे स्थापना होईल, जन तुझी पूजा करतील. आणि नवरात्रीचा उत्सव चालू झाला बघा. एका त्रेतायुगात तू पार्वती, तुझ सुरवर मुनिजन भजती, आदिशक्ती my Bhavani, Adishakti my Bhavani तुझला संबोधिती. भस्मासुराजी दैत्य जगी मातले फार, देवाधिकांचा छळ ते करती अपार. भक्ता तारिते रणांगणी तू दैत्या संहारुनी, भक्ता तारिते रणांगणी तू दैत्या संहारुनी. आई तुझा आई तुझा गोंधळ वाजवून संबळ घालतो या हरी भजनी. आई तुझा गोंधळ वाजवून संबळ घालतो या हरी भजनी. आई तुझा गोंधळ वाजवून संबळ. त्रेती हा त्रेतायुगी तू काय त्रेतायुगी तू झाली सीता. त्रेतायुगामध्ये कोण झाली आई? सीतामाई झाली. आणि तिच्यामुळेच तर पुढे रामायण घडलं. दुष्ट रावणाचा वध करायला रामाला कारणीभूत कोणी पाडलं? या सीतामाईने पाडलं. प्रभू राम, आज नवरात्री, या प्रभू रामांचा जन्म सुद्धा नवमीला झाला. ही नवमी प्रभू राम म्हणजे कसे होते? प्रभू रामांसारखा बघा, एक पत्नी एक पत्नी, त्यांनी कधी कसलं उल्लंघन केलं नाही बघा. या नऊ अंकाने सुद्धा आपलं उल्लंघन कधी केलं नाही. ज्या दिवशी प्रभू रामांचा ज्या तिथीला जन्म झाला त्या नवमी या नऊ अंकाने सुद्धा कधी उल्लंघन केलं नाही. नऊ अंकाचं जर तुम्ही जर गणित कराल, त्याची बेरीज कराल, नऊ एक नऊ, नऊ दुना अठरा, आठ एक नऊ, तीन सहा नऊ, चार पाच नऊ, सहा तीन नऊ, आठ एक नऊ, नऊ शून्य नऊ, ह्याला म्हणतात मर्यादा. म्हणून प्रभू राम मर्यादा पुरुष होते बघा. सांगण्यासारखं खूप काय काय आहे, पण सध्या काय वेळ कमी असतो म्हणून थोडक्यात सांगावं लागतो. थोडक्यात तुम्ही समजून घ्या. ही सीतामाई कधी झाली? त्रेतायुगामध्ये. आणि तिने सुद्धा या दुष्टांचा संहार करण्यासाठी प्रभू रामांना भाग पडला आहे का? त्रेतायुगी तू झाली सीता, प्रभू रामाची तू कांता, पत्नी धर्म पाळिला, पत्नी धर्म तुझ पाळिला, वनवास भोगिता. बघा, सीतामाई प्रभू रामांबरोबर वनवासाला गेली. सगळे चांगलं झालं होतं, प्रभू राम गादीवर बसणार एवढ्यात त्या सावत्राईने कैकेयीने हट्ट केला. त्या दशरथ राजाला वचन दिलं, दशरथ राजाने वचन दिलं होतं, तुला काय हवं ते माझ्याकडून माग. तिने सांगितलं योग्य वेळी मी मागेन. आणि ज्यावेळी प्रभू रामांना गादीवर बसवणार त्यावेळी तिने हट्ट केला, माझ्या भरताला गादीवर बसवा आणि रामाला वनवासाला पाठवा. प्रभू राम वनवासाला गेले चौदा वर्ष, पण त्याच्या बरोबर सीतामाई सुद्धा वनवासाला गेली.
आता येत काय हो बायको आपल्या बरोबर? पगारात शंभर रुपये कमी इले तर विचारणार, शंभर रुपयाचा काय केलास? असू दे, ती पण ह्या कलियुगातली देवीच आहे. ऐका, पत्नी धर्म तूच पाळिला वनवास भोगिता, अपहरण केले कपटी रावणाने, यमसदनी धाडिले त्याशी प्रभू रामाने. धर्मरक्षणा तूच दिली, धर्मरक्षणा दिली परीक्षा तू पतिव्रता सुनी, धर्मरक्षणा दिली परीक्षा तू पतिव्रता सुनी. आई तुझा गोंधळ, आई तुझा गोंधळ वाजवून संबळ. द्वापारी द्रौपदी झाली, दुःशासनाने विटंबना केली. बघा, कृतयुग, त्रेतायुग आणि द्वापार युगामध्ये ही कोण झाली? द्रौपदी झाली. आपल्याला माहिती आहे, द्रौपदी हसली दुर्योधना दुर्योधनाला, म्हणून पुढे बघा महाभारत घडलं, नाही तर घडलं नसतं. तो एकदम चवताळलो, म्हणालो माका हसलस आता तुझा बघतोय. आणि प्रत्येक वेळी तिचा बदला घ्यायला तो लागला बघा. आणि काय झालं, एक दिवशी भर सभेमध्ये तिचं वस्त्रहरण केलं आणि शेवटी कुरुक्षेत्रावर सगळे पांडव कौरव युद्ध झालं आणि कौरव कौरवांचा नाश झाला. ऐका, द्वापारी द्रौपदी झाली आणि विटंबना केली, सभेत वस्त्रे फेडून अधमानी अब्रू, सभेत वस्त्रे फेडून अधमानी अब्रू लुटली. सभेत वस्त्रे फेडून त्या अधमानी अब्रू लुटली. सभेत वस्त्रे फेडून त्या अधमानी कली अधर्मी कौरव निश्चित पडले, अधर्मी कौरव निश्चित पडले कुरुक्षेत्री रणांगणी. अधर्मी कौरव निश्चित पडले कुरुक्षेत्री रणांगणी. आई तुझा गोंधळ कलियुगात अबला नारी, कलियुगात अबला. आता कलियुगामध्ये बघा, कृतयुग झालं, त्रेतायुग झालं, द्वापारयुग झालं आणि आता हे कलियुग. ह्या कलियुगामध्ये पार्वती कोण? ऐका, प्रत्येकाच्या घरामध्ये ही पार्वती आपल्या तुमच्या घरामध्ये वावरते बघा, आपला सांभाळ करते. कधी आपली आई होऊन, कधी आपली बहीण होऊन, कधी आपली पत्नी होऊन आपला सांभाळ करते, आपला संसाराचं रा संसार चालवते. ऐका, कलियुगात अबला नारी, अर्धांगिनी सहचारिणी, अर्धांगिनी संसाराचे ओझे वाहिते, संसाराचे ओझे वाहिते राब राब राबुनी. आई तुझा आधार तारील भवसागर. या भवसागरामध्ये जर आपल्याला तारून जायचं असेल, हा भवसागर जर पार करायचा असेल तर त्या आईच्या चरणावरती दृढ श्रद्धा ठेवा. भगवती आईच्या चरणावरती दृढ श्रद्धा ठेवा. अंबेच्या चरणावरती दृढ श्रद्धा ठेवा. तुमच्या धर्मपत्नीवरती दृढ श्रद्धा ठेवा. आईवरती दृढ श्रद्धा ठेवा. बहिणीवरती दृढ श्रद्धा ठेवा. तरच हा भवसागर तुम्ही सुखरूपपणे पार करून जाल. ऐका, आई तुझा आधार तारी भवसागर, तुझ्या चरणावर आमचा दृढ निर्धार. प्रमोद विनती आई तुला दोन्ही कर जोडोनी, प्रमोद विनती आई तुला दोन्ही कर जोडोनी. आई तुझा गोंधळ साऱ्या भक्तांची माऊली तुगा प्रतिपदेला बैसली सिंहासनी, अश्विन शुद्ध प्रतिपदेला बैसली सिंहासनी. आई तुझा गोंधळ, आई तुझा गोंधळ वाजवून संबळ, आई तुझा गोंधळ वाजवून संबळ घालतो या हरी भजनी. धन्यवाद.